AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मतदान मी मुंबईत करतो. मी हल्ली पुण्यामध्ये राहतो, पण मी सकाळी सहाला निघालो, आता इथे पोहोचलो, मतदान केलं. मला असं वाटतं मतदान करणं म्हणजे आपल्या अस्तित्वाची खूण आहे आणि ते जाणीवपूर्वक सगळ्यांनी करायला हवं. तुम्हाला जो कोणी उमेदवार योग्य वाटत असेल त्यांना तुम्ही करा, पण जाणीवपूर्वक घराच्या बाहेर पडा. ही सुटी म्हणून घरामध्ये राहू नका. कृपया बाहेर पडा आणि मतदान करा.
कमी होतं तर मुंबईकरांसाठी तुम्ही आवर्जून येतात.
मी आता मी सांगितलं की माझ्या अस्तित्वाची खूण आहे.
बरोबर,
मला आता मी पंच्याहत्तर वय झालं, मला चार तास तिकडनं येणं, पुन्हा चार तास जाणं, पण मला ते गरजेचं वाटतं, कारण मी ते नाही मतदान केलं तर मला कुठल्याही गोष्टीबद्दल बोलण्याचा अधिकार नाही.
खरंय खरंय. काल काल रात्रीपासून अनेक भागांमध्ये तुम्ही बघितलं की पैशांचा धुमाकूळ घातला अधिक आणि सगळीकडे, म्हणजे पुण्यात सुद्धा, पिंपरीमध्ये सुद्धा.
मला माहित नाही, त्यामुळे त्याच्याबद्दल मला त्यामुळे मला त्याच्याबद्दल नाही बोलता येणार. मी
नाना, आप पूना से यहाँ पर आए हैं, लेकिन मुंबईकर जो मुंबई में रहता है बाहर ही नहीं निकलता, उसके लिए क्या कहेंगे आप?
मैंने मैं कहता हूं कि वो हमारे अस्तित्व की निशानी है, हमको बाहर निकलना ही पड़ेगा और फिर बाद में वो तकरार करने की आपको कोई मुभा नहीं है, मतलब वो अधिकार नहीं बनता आपका.
किन मुद्दों को रख के दिमाग में आपने वोट किया?
नहीं नहीं, वो, वो मुद्दा वो हमारा हमारे पास ही रह जाता है.
धन्यवाद.
<laughs>
नाना, thank you.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.